बाप्पांचं विसर्जन तर आपण सगळ्यांनीच केलं असेल. आम्ही घेतली शाडू मातीची मूर्ती आणि घरच्या घरी अशा प्रकारे विसर्जन केलं बाप्पांचं. तर बघा, आपण बरीचशी फुलं निघतात निर्माल्यामध्ये किंवा बाप्पांची मूर्ती असते शाडूची, तर आम्ही त्या मातीचं काय केलेलं आहे आणि जो आमच्या बाप्पांचा हार म्हणजे आमच्या कॉलनीतील मोठे बाप्पा होते त्यांचा हार मी आणला होता, तर त्यापासून मी काय काय वस्तू बनवलेल्या आहे अशी बरीचशी माहिती आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा, अशा प्रकारे मोठ्या माळा असतात फुलांच्या, तर आपण ते बरेचसे जण काय करतो की निर्माल्यामध्ये टाकतो, म्हणजे तुम्ही नदीमध्ये टाकता किंवा एखाद्या तलावामध्ये टाकता, परंतु यामुळे काय होतं, पाणी खूप खराब व्हायला सुरुवात होते. परंतु आपण घरच्या घरी जर त्याचा अशा प्रकारे उपयोग जर केला तर खरंच ना आपल्या नद्या तलाव खूप चांगल्या प्रकारे राहू शकतील. तर माझी आयडिया आहे ती तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मी कशा प्रकारे त्या फुलांचा उपयोग इथे केलेला आहे. खरं तर ही जी फुलं आहेत ती अशा प्रकारे मी निवडून घेतली, त्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या तयार केल्या आणि जे काही म्हणजे टाकाऊ जे होतं बाकीचं उरलेलं ते सगळं असं जमा केलेलं आहे, फुलांचे देठं वगैरे. आणि आता हे मी सगळं जे आहे ते झाडांमध्येच टाकणार आहे निर्माल्यामध्ये. आणि बघू शकता जी काही फुलांच्या पाकळ्या होत्या त्या अशा प्रकारे मी वेगवेगळ्या सुकवून घेतलेल्या आहे, अगदी कलरफुल दिसायला खूप सुंदर. त्यानंतर मी हे बाकीचं सगळं काही एकत्र केलेलं आहे आणि गुलाबाच्या पाकळ्या थोड्या वेगळ्या राहू दिल्या. तर यापासून मी धूपबत्ती बनवणार आहे, परंतु ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता. फक्त मी एवढं दाखवलं की मी यापासून कशा प्रकारे तयार केलेलं आहे थोडंफार आणि बाकीचे जे वस्तू बनवलेले आहेत ते मात्र दाखवणार आहे. तर बघा, मी असे 2-3-4 दिवसांपासून असं सुकवत आहे, त्यामुळे ह्या प्रकारे त्या छान कोरड्या व्हायला सुरुवात झालेली आहे, अगदी छान झालेले आहे. तर बघा, अशा वेगवेगळ्या प्रकारची जी फुलं असतात मोठ्या हारांमध्ये तर त्याचा सुगंध खूप सुंदर येतो. आपण ते असेच का फेकून द्यायचे नदीमध्ये? तर आपण त्याचा उपयोग आपल्या झाडांमध्ये आपण खतं बनवण्यासाठी किंवा धूपबत्ती बनवून बघत चला, यामुळे आपल्याला फायदाच होणार आहे. तर बघा, बाप्पांची जी मूर्ती आहे ती मी घरच्या घरी विसर्जन केली, तर त्यापासून काय काय केलेलं आहे. जी काही माती होती बाप्पांच्या मूर्तीची ती झाडांमध्ये टाकण्याला सुरुवात केलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे थोडीफार काढून ठेवली आणि बाकीच्या मातीमध्ये पाणी मिक्स केलेलं आहे आणि प्रत्येक झाडांमध्ये टाकून दिलेली आहे. यामुळे काय होईल, बाप्पांचं वास्तव्य कायमस्वरूपी आपल्या बागेमध्ये, आपल्या घरामध्ये राहील. आपण जर शाडू मातीची मूर्ती जर घेतली तर अशा प्रकारे घरच्या घरी विसर्जन करू शकतो आणि तुम्ही जर POPची घेतली तर ती इतरत्र पडून राहते. विसर्जन तुम्ही कशाही प्रकारे करा, परंतु त्या मूर्तीचे मात्र फार हाल होतात आणि आपल्याला ते नको हवं म्हणून आपण शक्यतो शाडू मूर्तीचीच मूर्ती घेण्याचा प्रयत्न करत जा दरवर्षी. आणि अशा प्रकारे आपल्याच अंगणामध्ये, आपल्या गार्डनमध्ये आपण ती माती सहज टाकू शकतो. तर बघा, या गंगाळामध्ये मी ठेवली होती तर ते काढून घेतलेलं आहे आणि आता ही जास्वंदाची जी रोपं आहेत ना ती मला लावायची आहे. त्याकरिता मी एका कुंडीतील झाडं काढून घेतली आणि ही बघा मोठी कुंडी आहे, यामध्ये मीच लावणार आहे. तर अशा प्रकारे काही झाडांची तिथे कटिंग केलेली आहे. एक जास्वंद थोडं खराब झालं ते काढून घेतलं अर्धं आणि ते दुसरीकडे शिफ्ट केलेलं आहे. आणि ह्या मोठ्या कुंडीमध्ये मात्र हे जे झाडं आणलेली आहेत ना यापैकी 2 झाडं लावायला सुरुवात केलेली आहे. तर बघा, आता ह्या कुंडीमध्ये मी खतं बनवण्यासाठी जे काही निर्माल्य होतं टाकाऊ ते सुद्धा टाकणार आहे. तर बघा, हे सर्व काही टाकते मी झाडांना, त्यामुळेच माझ्या गार्डनमध्ये इतकं सुंदर फुलं मला बघायला मिळतात आणि झाडांची वाढसुद्धा खूप छान होत असते. तर बघा, अशा प्रकारे जे काही निर्माल्य होतं टाकाऊ ते मी या ठिकाणीच टाकून दिलेलं आहे. म्हणजे बाप्पांचा जो मोठा हार होता ना त्या हारामधीलच फुलांचं निर्माल्य, काही घरातील केळी वगैरे होते, थोडं गांडूळ खत टाकलेलं आहे, थोडं शेणखत टाकलेलं आहे, थोडं कोकोपीट टाकलं, याच्यामध्ये निमोनी पेंड टाकलेलं आहे आणि बाप्पांची मूर्तीची माती. त्याच्यानंतर हे झाड होतं आणलेलं 2 रोपं जास्वंदाची, तर त्याच्यामधील मी माती अशा प्रकारे काढून घेते, कारण ज्यावेळेस आपण रोप आणतो आणि ते तसंच जर लावलं तर ही जी माती आहे मुळांना घट्ट पकडून ठेवते आणि झाडाची वाढ चांगली होत नाही. तर तुम्ही एखाद्या पाण्याच्या बादलीमध्ये हे मुळं असं बुडवून ठेवले आणि नंतर लावलं तरीसुद्धा चालू शकतं. तर बघा, मी अशा प्रकारे ते कमी केलेलं आहे आणि आता ह्या झाडांना या ठिकाणी अशा प्रकारे लावणार आहे. आता याच्यावर थोडीफार माती आणखीन टाकेल.
तर झालं ना, तर बघा खतचं खत झालं आणि झाडसुद्धा लावून झालेलं आहे. पाकळ्या बघू शकता छान सुकून झालेल्या आहेत. आता पेरूच्या झाडालासुद्धा छान कळ्या आलेल्या आहेत. आज ठरवलं थोडंसं मी जे माझ्या गार्डनमध्ये काही वॉटर लिली वगैरे आहेत तर माशांना थोडंफार खायला देऊया. तर बघा अशा प्रकारे त्यांना खायलासुद्धा टाकलेलं आहे. तर माझं रुटीन असंच असतं की मी आता काय करणार आणि नंतर काय करणार हे कधी ठरवलेलं नसतं. केव्हाही मी काहीही करू शकते असं माझं रोजचं रुटीन असतं. आणि गार्डन तुम्ही बघितलंच असेल, पावसामुळे झाडांची वाढ अगदी छान झालेली आहे. बऱ्याच झाडांना छान छान फुलं यायला लागलेली आहेत. तर नेहमी काळजी घ्यावी लागते मात्र एवढं नक्की बरं का. तर बघा आज गार्डनमधून अशा प्रकारे भरपूर फुलं, काही झाडाच्या फांद्या, अशी वेगवेगळी पानं तोडून आणलेली आहेत. तर आज होती चतुर्थी आणि चतुर्थीची पूजा करायची होती. तर माझा हा जो व्हिडिओ आहे तो 2-3 दिवसांचा मी ॲड केलेला आहे, कारण आता बरेचसे प्रॉब्लेम्स येतात आपल्याला, तर शक्य होत नाही लगेच व्हिडिओ बनवून टाकणं. तर मी थोडा वेट केला, म्हटलं चला आपण आज बनवूया. तर बघा झाडांना अशी छान छान फुलं आलेली आहेत. तर गार्डनमध्ये मी जे काही खतं टाकते झाडांना तर ते घरातीलच असतात आणि त्याच्यामुळे इतकी सुंदर फुलं आपल्याला बघायला मिळतातच. मार्केटला मिळतात फुलं, परंतु आपल्या घरी निघालेली फुलं काहीतरी निराळीच असतात. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी निघालेली झाडांची फुलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचं डेकोरेशन बघा, मी अगदी झाडांच्या पाना फुलांपासूनच छान प्रकारे तयार केलेलं आहे आणि बाप्पांची पूजासुद्धा अगदी सागर संगीत इथे केलेली आहे. अशा प्रकारे संकष्ट चतुर्थीची पूजा झालेली आहे. आपण आता परत आलेलो आहोत ते म्हणजे बागेमध्ये. तुम्हाला नेहमी मी बाग का दाखवते, फुलं का दाखवते, तर प्रत्येकाला आवड निर्माण व्हावी. निसर्गाशिवाय काहीच नाही बरं का आपल्या जीवनामध्ये. आपण आजूबाजूचा परिसर जर अशा प्रकारे हिरवळीचा ठेवला तर आपल्या वास्तूसाठी ते चांगलंच आहे ना. आपल्या अंगणामध्ये, आपल्या गार्डनमध्ये जिथे कुठे झाडं असतील त्या ठिकाणी चिमण्यांचा आवाज, चिवचिवाट अगदी छान आपल्या कानांना ऐकावासा वाटतो ना कधीतरी. तर हे ऐकण्यासाठी आपण एकतरी झाड लावूया आपल्या अंगणामध्ये. यामुळे काय होतं, अनेक पक्षी आपल्या झाडांवर येतात आणि बसतात. आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं. त्यांची छोटी छोटी घरटे बांधलेली असतात, त्या घरट्यांमधील पिल्लं आपल्याला कधीतरी बघायला मिळतात.
किंवा एखादं फुलपाखरू उडत उडत आपल्या झाडांवर येतं, आपल्या झाडांवरच्या फुलांवर बसतं, अगदी ते सुद्धा मनाला मोहणारं असतं बरं का. तर अशी रंगीबेरंगी फुलं आपल्या गार्डनमध्ये असेल तर खूप छान वाटतं आणि यामुळे प्रसन्नता निर्माण होत असते. बघा, हे झाड लावलं होतं मी, ते दोन लावलेली. काही दिवसानंतर तुम्हाला दाखवेलच की मी ते खत टाकलेलं आहे, बाप्पांच्या मूर्तीची माती टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर माझे झाड किती छान झालेलं आहे. त्याला खूप सुंदर फुले येतील बरं का. दोन प्रकारचे जास्वंद होते. अशा प्रकारे आपल्या गार्डनमध्ये हँगिंगसुद्धा लावले पाहिजे, त्यामुळे सुद्धा आपलं गार्डन खूप सुंदर दिसतं बरं का. मला तर खूप बऱ्याचशा गोष्टी कराव्याशा वाटतात, परंतु वेळेअभावी बऱ्याचशा गोष्टी करू शकत नाही. तरी पण मी नेहमी स्वच्छता मात्र करत असते. आज मी पूर्ण टेरेस म्हणा किंवा पोर्चवरील झाडांची स्वच्छता केलेली आहे. अगदी एक एक झाड, एक एक कुंडी बाजूला सरकवून सर्व काही गोष्टी अगदी छान केलेल्या आहेत. झाडांमध्ये जर गवतं उगलेली असतील तर ते सुद्धा मी काढलेली आहेत. बऱ्याचशा झाडांमध्ये अनेक प्रकारची रोपं उगतात, तर ते सुद्धा मी काढून वेगवेगळी लावलेली आहेत. तर बघा, हे सर्व करण्याचं कारण म्हणजे आपलंही कोणतंही झाड असो, त्याला चांगलं वाढ होण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी कराव्याच लागतात. तर हे झाड बघू शकता, हे सुद्धा खूप सुंदर झालेलं आहे. तर काही दिवसांपूर्वी जास्वंदाचं एक रोप आणलं होतं, त्यालासुद्धा आता छान फुलं यायला लागलेली आहेत आणि ती अगदी खूप मोठं झालेलं आहे. तर गार्डनमधील स्वच्छता जर आपण केली तर आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं. तर अशा प्रकारे हे गार्डन मी तयार केलेलं आहे. अगदी कष्ट करते त्यासाठी, पण कष्टाचं फळ आपल्याला मिळतंच बरं का. आणि आता बघा, काही दिवसांनी आता शेवंतीला फुलं येणारच आहे, तर म्हणून आपण शेवंतीची रोपं भरपूर लावा आणि भरपूर फुलं आपल्या अंगणामध्ये फुलतील आणि आपण आता पुढील जे सण आहेत त्यांना ती फुलं वापरू शकू. त्याच्यानंतर हे बघा, खाऊच्या पानांचं झाड आहे. तर मी हे सुद्धा छान अशा प्रकारे ही स्टिक घरीच बनवली. एका पायपाला गोणी बांधली सुतळीनी आणि त्यावर अशा प्रकारे वेल गुंडाळून दिला आणि झालं ना हे सुद्धा खूप सुंदर प्रकारे तयार. तर अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण घरच्या घरीच करू शकतो ना. चला तर आता बघूया आपण मी बाप्पांच्या हारामध्ये ज्या वस्तू निघालेल्या आहेत त्यांच्यापासून काय काय तयार करणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे ही बघा, ही वस्तू निघालेली आहे. बऱ्याच मोठ्या मोठ्या हारांमध्ये अशा प्रकारे गोल राऊंडमध्ये तयार करून लावलेलं असतं. याच्या आजूबाजूला फुलंसुद्धा असतात. तर त्या सर्कलला मी अशा प्रकारे माझ्याकडे स्पार्कलचा जो कागद होता तो मी लावणार आहे. तर याला एका साईडनी ग्लू असतो, तर मी त्याच्यावरील कागद काढून टाकला आणि सर्कलला अशा प्रकारे लावून दिलेला आहे. दुसऱ्या साईडनी मात्र दोन जॉईंट द्यावे लागले कारण कागद अपुरा होता. आणि गोल राऊंडला मी लेस लावून घेतलेली आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर ही जी फुलं होती माझ्याकडे गुलाबाची, मी मिशो ॲपवरून मागवलेली आहे, ती लावून घेतली आणि त्याच्यानंतर मिरर लावलेले आहेत. आता आपण बघूया की माळ कशा प्रकारे तयार केलेली आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे मोती तुम्ही विकत आणले का, तर नाही. बाप्पांची जी मोठी माळ असते, आपल्या कॉलनीतील बाप्पा असतो मोठा, त्यांच्या मोठ्या मोठ्या माळा असतात, त्याची फुलं असतात. तर तुम्ही ते बघितलं गोल सर्कल निघालेलं, त्याचं मी काय आसन बनवलेलं आहे दिव्यांचं आणि त्याच्यानंतर त्या माळांमध्ये अशा प्रकारे मोती निघाले. तर काही पॉम्पॉम आणलेले होते आणि काही अशा प्रकारे फुलं होती माझ्याकडे. तर चला आता बनवूया म्हटलं बाप्पांसाठी छानसा हार. पुढच्या वर्षी मात्र मी हीच माळ आपल्या बाप्पांना घालेल, म्हणजे घरच्या बाप्पांना. तर अशा प्रकारे सुरुवातीला गाठ मारून छोटासा गोल्डन मणी, पॉमपॉम, परत एक फूल टाकलेलं आहे, मोती टाकलेला आहे, परत पॉमपॉम टाकलेला आहे, परत गोल्डन मणी, परत मोती, अशा प्रकारे मी ते ओवायला सुरुवात केली. तर हा जो दोरा आहे, तर गोधडीचा दोरा असतो ना, तो दोरा घेतलेला आहे. तर हा पक्का छान राहील बरं का. अशा प्रकारे मी याच्यामध्ये काही अशा प्रकारे पॉमपॉम टाकले आणि काही मोती टाकलेले आहेत, काही ते फुलं टाकलेले आहेत रिंगा असलेले. आपल्याला मार्केटमध्ये अशा वस्तू मिळतात, तर आपण त्याचा वापर करून अशा सुंदर सुंदर माळा बनवू शकतोच. तर ही झाली बाप्पांची एक सुंदरशी अशी माळ तयार. तर अगदी मी म्हणजे एकदम छोटी नाही, अगदी मोठी नाही, छानशी बनवलेली आहे. काही मोती आता उरलेले आहेत, बघू त्याचासुद्धा उपयोग मी करणार आहे. तर तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली बघा. आपण ते निर्माल्यामध्ये टाकून देणार होतो, नदीमध्ये ती माळा टाकतो आपण, त्याचा उपयोग मी किती छान केलेला आहे. एक आसन बनवलेलं आहे छोटंसं दिवा ठेवण्यासाठी किंवा याच्यावर छोटीशी मूर्तीसुद्धा आपण ठेवू शकतो. तर बघा, मोठ्या हारांमधून अशा वस्तू निघाल्या, त्यापासून मी ह्या दोन वस्तू तयार केलेल्या आहेत. बाप्पांच्या मूर्तीचं मी काय केलं, झाडांमध्ये टाकलेलं आहे माती आणि जी फुलांचं निर्माल्य आहे त्याच्यापासून धूपबत्ती बनवणार आहे. पुढील व्हिडिओ तुम्हाला तो बघायला मिळेलच की मी धूपबत्तीमध्ये कोणकोणत्या वस्तूंचा वापर करणार आहे. आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती बाहेर काढण्यासाठी, आपलं घर पॉझिटिव्ह होण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये छानसा असा सुगंध दरवळावा अशी धूपबत्ती बनवणार आहे. खरं तर मी याच व्हिडिओमध्ये दाखवणार होते की धूपबत्ती कशी बनवायची, परंतु व्हिडिओ खूप मोठा झाला असता. बऱ्याचदा बरेचसे जण संपूर्ण व्हिडिओ बघत नाही, त्याच्यामुळे बऱ्याचशी माहिती मिळत नाही. कारण माझ्या व्हिडिओमध्ये पूर्ण ब्लॉग दाखवलेला असतो, बऱ्याचशा गोष्टी दाखवलेल्या असतात, काय काय वस्तू बनवते, कसं करते, परंतु बरेचसे जण पूर्ण व्हिडिओ बघत नाही, त्याच्यामुळे त्यांना अपुरी माहिती मिळते. म्हणून म्हटलं चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवूया. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे आणि मी बनवलेल्या वस्तू कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.